नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा शेतकरी पुत्र अमोल कुलकर्णी. पाहू शकता आपल्या शेतामध्ये इकडे ट्रॅक्टर आलो होतं, कारण की आपल्याला इथं जे आहे ते म्हणजे या शेतामध्ये नांगरट गिंगट काढून टाकलेले, फक्त पाणी चढत नाही पावसाळ्यामध्ये, चढत नाही म्हणजे आता इकडचा भाग जे आहे तो वरती, त्याच्यामुळे थोडं लेवल करायचं चालू आहे. इकडं जे आहे ते ट्रॅक्टर पाहू शकता तुम्ही, ही आपली काय ती ही काळी आहे, ही माती लेवल वगैरे करणं चालू आहे. ट्रॅक्टर वगैरे तुम्हाला दाखवतो मी, चाल.
आपल्या शेतकऱ्याचं कसं असतं माहिती का, पैसा गेला तरी चालेल पण नाद पूर्ण झालाच पाहिजे. तसंच तुमच्या भावानं पण दिला आता घरच्याच्या डोक्यामध्ये खूळ घालून की आपल्याला करायची सगळ्या वावरची लेवल, कारण की पाणी भरायची वेळेस पाणी काही व्यवस्थित चालत नाही. आणि याच माझ्या रिकाम्या कुटाण्यामुळे घरच्याला झाला जवळजवळ 20-22 हजार रुपयाचा खर्च. खर्च झाला तरी चालेल पण नाद मात्र शेतीचा पूर्ण झाला पाहिजे. शेती करण्यामध्ये कष्ट मेहनत भरपूर असते. आपला शेतकऱ्याच्या कधी कष्ट करायला मागे सरत नाही, म्हणूनच तर आपल्या लाडक्या शेतकऱ्याला शेतकरी राजा असं म्हटलं जातं.
जे ते जूनमध्ये फुलकोबीची लागवड करायची, त्यासाठी आता शेतीची मशागत चालली, कारण की आताच जे आहे ते म्हणजे समोरच्यासाठी तयारी चाललेली आहे. की एकदा जर माल लावला ना आपला तर मग परत हे करता येत नाही त्याच्यामध्ये मोडतोड, त्याच्यामुळे आताच उन्हाळ्यात सगळी तयारी करून घ्यायची, पुढची काय काही नाही पावसाळ्याची.
2-3 दिवसापासून आपल्या शेतामध्ये जे ते लेवलचं काम चालू आहे, त्यामुळे आपलं वावर मात्र एक नंबर झालं बरं का. यंदा मात्र आपल्या पिकाला पाणी भरण्यासाठी काही टेन्शन राहिलं नाही. इकडे जे आहे ते आपला आजोबा बी आपली वाट पाहू पाहू थकला होता, कारण की एक घंट्यापासून चालू होते आपले तिकडे व्हिडिओ शूट करणं. तसं पण मला जे आहे ते भूक लागली होती, कारण की 2-3 तासापासून काही खाल्लंच नव्हतं, नुसतं ट्रॅक्टर मागं पळतो इकडून तिकडे तिकडून इकडे, इकडे छड्या उचल का ठिबक उचल. चला मग आता आम्ही जातो आता घरी.
मित्रांनो लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.